यवतमाळ जिल्हा परिषदेअंतर्गत घेण्यात येणाऱ्या एका परीक्षेमुळे खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांचे आयुष्य बदलले आहे आणि ती परीक्षा आहे महादीप परीक्षा. बाभूळगाव तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या राणी अमरावती येथील इयत्ता 8वीत शिकणाऱ्या सानिया परोपटे आणि अनुष्का उईके या दोन विद्यार्थिनींचा यंदा जिल्ह्यातील 41 यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये समावेश झाला आहे. या सर्व विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून घेण्यात येणारी महादीप 2024 ही परीक्षा यंदा सर्वोत्तम गुणांनी उत्तीर्ण केली आहे. आता हे सर्व 41 विद्यार्थी पहिल्यांदा मोफत विमानवारी करणार आहेत. त्यामुळे त्यांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली.
जेव्हा माझ्या आईबाबांना कळले की माझं नाव झळकलं यादीत, तेव्हा मग माझे बाबा बाहेर होते. त्यानंतर आले तेव्हा मग पेढ्याचा डब्बा, चॉकलेट्स सर्व माझा लाड केला. आईने गोड बनवलं जेवायचं. महादीप उपक्रम जेव्हा झाला, पहिल्यांदा मी तालुक्याच्या दुसऱ्या फेरीवरच कटली. त्यानंतर मग मी पुन्हा प्रयत्न करण्याचा सराव केला. त्यानंतर मला तिसऱ्या प्रयत्नात जिल्ह्यावर यश मिळाले.
खडसे टीचर यांनी खूप प्रोत्साहन दिले, मार्गदर्शन केले. त्यांनी आम्हाला दिवसभर शिकवलं आणि सुट्टीच्या दिवशीसुद्धा त्या आम्हाला शिकवायला यायच्या आणि आम्ही स्वतःहून अभ्यास केला आणि मात्र आमचा अभ्यास पुरेसा होता म्हणून आम्ही सर्व करू शकलो.
स्पर्धा परीक्षेचे स्वरूप असलेल्या महाद्वीप परीक्षेसाठी वर्ग 5 ते 8 पर्यंतचे सर्व जिल्हा परिषद शाळांचे विद्यार्थी पात्र असतात. यंदा 62,000 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली असून 7 फेऱ्यांमध्ये झालेल्या या परीक्षेत अंतिम 7व्या फेरीत 614 विद्यार्थी पात्र झाले आहेत आणि त्यातून केवळ 41 विद्यार्थी अंतिम गुणवत्ता यादीत झळकले. आता या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन विकसित होण्यात मदत होईल, असे मत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी व्यक्त केले आहे.
Two diagonal, half into product of two diagonal करा. सूत्र लिहा, फॉर्म्युला लिहा, किंमत टाका.
ज्याला आपण इंग्लिशमध्ये क्रिटिकल ॲनालिसिस असं म्हणतो, तो डेव्हलप व्हावा हा या स्पर्धा परीक्षेचा सगळ्यात मोठा उद्देश आहे. एकदा क्रिटिकल ॲबिलिटी तयार झाली, त्याच्यानंतर त्यांच्या शैक्षणिक आयुष्यामध्ये, त्यांच्या स्पर्धात्मक जीवनामध्ये, त्याचबरोबर त्यांच्या इवन प्रोफेशनल करिअरमध्ये त्यांना ह्याचा उपयोग कसा होईल ते गुण आपण विद्यार्थ्यांना देण्याचा या परीक्षेतून प्रयत्न करतो.
Find the area.
त्याच्यामध्ये जिल्हा परिषद अंतर्गत प्राथमिक शाळेतील सर्व शिक्षक यांचा देखील मोठा हातभार आहे. प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, त्यांच्या थ्रू देखील आपण विद्यार्थ्यांमध्ये या बेसिक जे ज्ञान आहे हे आपण त्यांना देण्याचा प्रयत्न करतो.
Unit लिहायला विसरायचं नाही.
तर ही स्पर्धा परीक्षा आहे आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याही शाळेतील काही विद्यार्थी यामध्ये पात्र व्हावं असं मला मनातून वाटत होतं आणि त्या दृष्टीने आमचे शिक्षक लोक सतत प्रयत्नात राहतात. तर त्यांना यावेळेस यश मिळालं हे एक गावासाठी किंवा त्या संबंधित विद्यार्थ्यासाठी आणि इतरही विद्यार्थी जे आहेत, जे विद्यार्थी म्हणजे प्रयत्न करत आहेत, कारण ही स्पर्धा परीक्षेची तयारी आहे, यामध्ये जर एकदाचं यश मिळालं तर आणखी त्यांना स्फुरण चढतं आणि ते पुढे आणखी आणखी प्रयत्न करतात, पुढे त्यांना फायदेशीर राहते.
महादीप स्पर्धा परीक्षा मागील 3 वर्षांपासून जिल्हा परिषदेच्या शाळांच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केली जाते. राणी अमरावती शाळेतील विद्यार्थी दरवर्षी परीक्षेत बसायचे, मात्र अंतिम गुणवत्ता यादीत विद्यार्थ्यांचे नाव नसायचे. यामुळे शाळेच्या शिक्षिका नम्रता खडसे यांनी ही परीक्षा विद्यार्थी कुठे कमी पडतात याचे निरीक्षण केले. यात त्यांनी गणित आणि विज्ञान या विषयात विद्यार्थी मागे पडत असल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी स्पर्धा परीक्षेचा क्लास लावून स्वतःचा गणित विषय मजबूत केला आणि परीक्षेवर आधारित नोट्स काढले आणि विद्यार्थ्यांचा सराव करून घेत प्रयत्नांचे कण रगडले आणि 3 वर्षानंतर शाळेचे 2 विद्यार्थी या परीक्षेत यशस्वी झाले असे त्यांनी सांगितले.
A person who make furniture for us. ना महादीपचा उपक्रम सुरू होऊन 3 वर्ष झाले आहेत आणि यामध्ये आमचे विद्यार्थी सातत्यपूर्ण सहभाग घेत आहे, परंतु जिल्ह्यावरनं परत येत होते. तर मग मी यावर्षी असा खुणगाठ बांधली की माझ्या विद्यार्थ्यांना कुठल्याही म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठा करून विद्यार्थ्यांना विमानवारी घडवायची आणि त्यासाठी मी स्वतःला पहिल्यांदा तयार केलं. असं की मी स्वतः पहिले स्पर्धा परीक्षेचा एक क्लास जॉईन केला. तिथे मी स्वतःचं माझं जे गणित हे होतं ते मी माझं स्ट्रॉंग केलं आणि विद्यार्थ्यांना बुद्धिमत्ता कशी शिकवायची, गणित कसं शिकवायचं याचा पहिले स्वतः धडे घेतले. त्याचा पूर्ण चारही पुस्तकांचा घरी त्याचा पूर्ण म्हणजे एक नोट्स काढल्या, त्याच्यावरती पेपर काढले आणि मुलांना व्हिज्युअलायझेशन या तंत्राच्या खाली त्यांना शिकवलं. म्हणजे यांना मी असं समोरासमोर बसवायची आणि त्यांना सांगायची की 10-10 प्रश्न एकमेकांना विचारा. आणि त्याचं एक प्लॅनिंग होतं आमचं की समजा आता पेपरची तारीख डिक्लेअर झाली की त्याच्यानंतर आम्ही जगापासून सुरुवात करत होतो. जग, भारत, महाराष्ट्र, त्याच्यानंतर विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता आणि मराठीमध्ये जो सोपा पार्ट आहे जसं म्हणी आहे तर म्हणी मग एकमेकांना विचारणार ते, तर त्यांच्या एवढ्या पाठ झाल्या की आत्ताही तुम्ही त्यांना विचारू शकता किंवा आणि याच्यामध्ये काही मुलांचं कसं असतं की कोणाला इंग्लिश खूप आवडतं, कोणाला गणित खूप आवडते, तर जो ज्याच्यामध्ये आहे हुशार त्याला तो विषय द्यायचा. म्हणजे विषय मित्र मी बनवले. वातावरण आमचं परीक्षेचं झालेलं होतं, म्हणजे आम्ही संपूर्ण शाळाच त्या महादीपच्या याच्यासाठी बसलेलो आहे की कसं वाटायचं. आणि खरोखर एकच वाक्य मी शेवटी म्हणेल की आमची मेहनत रंगला आहे. आम्ही जे मेहनत घेतली होती त्या मेहनतीला फळ मिळालं आणि ते फळ मिळाल्यामुळे आज मी समाधानी आहे की माझ्या विद्यार्थ्यांना जे यश मिळालं ते यश आमच्या म्हणजे त्या दोघींचंच नसून आमच्या सगळ्या शिक्षकांचं, आमच्या संपूर्ण गावाचं, आमच्या संपूर्ण टीमचं आहे.
यंदा थोड्या गुणांनी या अंतिम गुणवत्ता यादीत झळकता आले नसले तरी पुढील वर्षी यासाठी नव्या जोमाने प्रयत्न करणार असल्याचे एका विद्यार्थ्याने सांगितले.
वर्षी यावेळेस प्रयत्न केले, पण माझ्या प्रयत्नांना यश नाही मिळालं. जिल्ह्यावर मी 4 मार्काने गेलो, परंतु मी जेवढे प्रयत्न करून झाले अभ्यासाचे तेवढे केले मी आणि चारही पुस्तकाचं वाचन केलं, नोट्स काढले आणि पुढचा प्रयत्न पुढच्या वर्षी करू शकेल असं मला वाटते आणि करणार मी.
महादीप परीक्षेत जग, भारत, महाराष्ट्र, विज्ञान, भाषा, बुद्धिमत्ता या विषयावर आधारित परीक्षेसाठी शाळेच्या सर्व शिक्षकांनी आपापल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकविले आणि आज विद्यार्थ्यांच्या यशाने शाळेची आणि गावाची मान उंचावली आहे, असे शिक्षक सांगत आहेत. या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी, त्यांना पाहून इतर विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी, यासाठी ही महादीप परीक्षा दीपस्तंभ ठरत आहे.